मी ॲडव्होकेट विशाल हनुमंतराव मोहिते, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघाचा महामंत्री. आमच्याबरोबर सोलापूर जिल्ह्याची टीम आहे, जी आज पुणे जिल्ह्यामध्ये आंदोलनासाठी आली होती. आज त्यांच्या टीडीएसच्या मागणीचा सोक्षमोक्ष काही दिवसापूर्वी लागलेला आहे आणि कालच रात्री लागलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे पदाधिकारी आहेत शिवरामजी भोसले, यांना हायेस्ट 16,000 TDS महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघामुळे माघारी मिळाला आहे. काय म्हणणं तुमचं, तुम्हाला किती मिळालं TDS?
नमस्कार, मी शिवराम भोसले. गेल्या 16 वर्षापासून मी सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो आहे. पण अनेक वेळा आम्ही मंडळाशी संपर्क साधून TDSबद्दलची विचारणा केली, पण त्यांनी काय मनीधनी धरलेलं नाही. मग आम्ही भारतीय मजदूर संघ सुरक्षा रक्षक महासंघ, आमचे विशालजी मोहिते साहेब यांच्या प्रयत्नामुळं आज आमच्या महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाच्या सर्व सोलापूरच्या सर्व सुरक्षा रक्षकांना सर्वांना TDS काल रात्रीच मिळालेला आहे आणि मला हायेस्ट 16,800 रुपये TDS मिळालेला आहे.
आणि अतिशय चांगली गोष्ट आहे, या सगळ्यांनी परिश्रम केले. 16,800 म्हणजे एका पगारावरून जास्त TDS सोलापूरकरांना मिळाला आहे. मी सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. महाराष्ट्रामध्ये अजून जर TDS बाकी असेल तर त्यांनी या सर्व कार्यकर्त्यांना संपर्क करावा. आम्ही आपला TDS व्याजासकट मिळवून देऊ असं बोलताना थांबतो. नमस्कार.